नमस्कार मित्रांनो, तर स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांना आधी गुड नाईट. तर बघा, आज व्हिडिओ घेण्याचा विषय म्हणजे, तर तुम्ही थंबनेल आणि टायटल बघून तुम्ही समजायचा असाल आज व्हिडिओ कशाबद्दल करतोय आणि कोणाबद्दल करतोय. तर बघा, मी पांडुरंग सरांचे व्हिडिओ बघितले. पांडुरंग सरांनी एका व्हिडिओमध्ये म्हणलेत की पुष्पा 2 जी त्यांनी स्कोप काढलाय त्या पुष्पाचा, तर त्यात तुम्ही काय रिस्पॉन्स दिला नाही त्याला चांगला, तर तुम्ही त्या पुष्पा 2ला तुम्ही रिस्पॉन्स द्या, व्हिडिओ बघा चांगला, खूप असा कॉमेडी झालाय. अहो तेव्हा कष्ट काय काय लागत नाही, स्क्रिप्टिंग लागतं, स्क्रिप्ट लिहावं लागते, एडिटिंग करावं लागतं, शूटिंग करावं लागतं. तुम्हाला लोकांना काय वाटतं, हा शूटिंग करायचं काय एवढं काय खास नाही, चला आपण करू शकतो, पण त्यामागे किती, त्या पडद्यामागचं किती कष्ट आहे ते त्या व्यक्तीलाच माहिती आहे. ॲक्टिंग सहित त्याला खर्च झालेला, स्क्रिप्ट ॲक्टरचा खर्च, कलाकार आलेले बाहेरून, त्याच्या जेवणा राहण्याची जेवणाची सोय करून जर तुम्ही त्या व्हिडिओला रिस्पॉन्स देत नसाल तर मग काय व्हिडिओ शूट. आता तो पांडुरंग सरांनी एका ब्लॉगमध्ये सांगितलं की तुम्ही त्यांनी जेव्हा भांडणाचे व्हिडिओ करताय, भांडणाचे व्हिडिओ त्याला तुम्ही रिस्पॉन्स म्हणजे त्याला तुम्ही खाली कमेंट करता की रोज भांडणं दाखवतो दाखवतो. मग आता त्यांनी नवीन काय केले, आता पुष्पाचा स्कोप काढलाय, पुष्पाचा व्हिडिओ केलाय तुमचं फुल फुल कॉमेडी फन योग, आणि ती तुमच्यापर्यंत पोहोचवलाय, तरी पण त्याला तुम्ही रिस्पॉन्स देत नाहीत, तर कसं का रिस्पॉन्स द्या. अहो त्यामागचं कष्ट किती असतं त्या व्यक्तीला माहिती. शूटिंग, एडिटिंग, स्क्रिप्ट लिहित त्याचं लेखन करावं लागते, स्क्रिप्ट लिहावं लागते, आणि जी लोकांना काय आवडतं का याची सकट माहिती द्यावं लागते. पण काय असतं, काय काय लोकांना काय वाटतं, हा बाबा व्हिडिओ बघण्याचं काय विषय नाही, पण लोकांना सांगतो की व्हिडिओ बघा, चांगला फुल टू कॉमेडी झालाय आणि एवढा हस त्यातमध्ये एवढं हसण्याजोगे पॉईंट कराय. तुम्ही एकदा एपिसोड बघितला का तुम्ही कंटिन्यू हसता का नाही का मम्मी?
हो.
कसा केला पुष्पाचा सरांनी व्हिडिओ?
एकदम छान केलाय, लय आवडला मला.
बघा मित्रांनो, जर एखादा व्यक्ती जर कुठं चालला असेल, जर टॉपला चालला असेल, काहीतरी करतोय, धडपड करतोय, चाललाय कुठं, तर त्याला सपोर्ट लोकांचं काम आहे की त्याला स्पोर्ट्स करायचा, सपोर्ट करायचा, एक आधार द्यायचा काम आहे. पण तुम्ही चला आजपर्यंत त्यांना चांगला तुम्ही सपोर्ट केलाय, चांगला एक रिस्पॉन्स दिलाय कारण यूट्यूबपासून. आता मी माझा चॅनल चालू करायच्या आधीपासून त्यांनी यूट्यूब चॅनल चालू केला. आज त्यांचे 1 लाखाहून सबस्क्रायबर आहेत चॅनलला आणि 1 लाखाहून मिलियनमध्ये व्ह्यूज आहेत त्यांच्या यूट्यूब चॅनलला. पांडुरंग वाघमारे कॉमेडियन ह्यांचा हा यूट्यूब चॅनल आहे, त्याला जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन ऑन त्याला ऑन करा. आणि कारण की त्यांनी जेव्हा प्रत्येक एपिसोड अपलोड केल्यानंतर तुम्हाला पहिल्यांदा नोटिफिकेशन पडेल. आणि फक्त तुमच्यासाठी हा एक यूट्यूब चॅनल आहे, त्याला पण जाऊन सबस्क्राईब करा. आणि आणि पूजा वाघमारे हा एक यूट्यूब चॅनल आहे, त्याला पण तुम्ही सबस्क्राईब करा. आणि कसं आहे, आता जेव्हा जो व्यक्ती पुढे जातो त्याला तुम्ही फोर्स करत जावा. जसं की पांडुरंग सरांनी पण चांगला एपिसोड केला आहे, चांगली त्यात कहाणी दाखवली, चांगली स्टोरी दाखवली, चांगली स्क्रिप्ट काढली, चांगली एडिटिंग केली, म्युझिक केलं आहे, क्लर ब्लर सगळ्या गोष्टी, सीन घेतल्या, चांगले शॉट घेतल्यात आणि तुम्हाला हसण्याचे पॉईंट टाकले, तर तुम्ही सपोर्ट करा. बाकी काय नाही, तुम्ही जर तुमचा सपोर्ट असला का तर माणसाला काय वाटते का आणि आणि उत्साह येते की व्हिडिओ बनवायला, व्हिडिओ हे करायला. तर तुम्ही सपोर्ट करा, चॅनल सबस्क्राईब करा त्यांच्या, आणि हो त्यांचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर बघा असंच बघा त्यांच्या चॅनलला व्हिडिओ बघा, आता नक्की बघा. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. <clears throat> Pushpa Pushpa दूधवाला 2 असं एपिसोडचं नाव आहे. तर बघा खाली एकदम भन्नाट कॉमेडी. चला आताच्या व्हिडिओला इथंच विराम, पूर्ण विराम देतो. अशा नवीन इंटरेस्टेड व्हिडिओमध्ये भेटतो. तर नमस्कार, बाय, जय हिंद, जय भारत. तुमचा भाऊ सदैव सदैव ॲक्टिव्ह असतो आपल्या चॅनलला, तर नक्की अपडेट बघायला विसरू नका. बाय.